गणपती बाप्पा दुःख हरिता दुःख हरिता.
मोरया.
नमस्कार मित्रांनो, आज औदुंबरवाडीतील महाआरतीचा नववा दिवस आहे आणि नवव्या दिवसातील आज महाआरती दीपक बोरकर आणि मनोज भाटकर यांच्या निवासस्थानी आहे. औदुंबरवाडीतील हे ग्रामस्थ आज महाआरतीसाठी आलेले आहेत. खूप छान प्रकारे महाआरती सादर करणार आहेत. आमचे आज औदुंबर ग्रामस्थ मंडळाचे उपाध्यक्ष वैभव कर्देकर सुद्धा आज उपस्थित आहेत, तर त्यांचे स्वागत आहे. आज महाआरती खूप छान प्रकारे होईल अशी आशा आहे आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
मित्रांनो, आता जो नाश्ता आता होता तो नाश्ता वैशाली भाटकर तसेच ज्योती पेडणेकर यांनी केलेला आहे. तसेच आमच्या औदुंबरवाडीतील महिलांनी त्यांना सहकार्य केले होते. खूप छान प्रकारे असा नाश्ता होता. सर्वांनी पोट भरून हा नाश्ता केलेला आहे. तर यांचे खूप खूप धन्यवाद. अशीच आमची सेवा करावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा
मोरया.
ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे असावे आपले पाय दोन्ही. रावणा रावणा गर्भपार केले, सीते सारखे रत्न चोरून नेले, सीते सारखे रत्न तुला पचेना, 14 चौघडास राज्य तुला घडेना. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरुनी बुद्धिमते आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांत.
ब्लॉक करतो हे टाकणार आपला केलंयस ना?
विसर्जन.
मित्रांनो, आता बोरकर परिवार आणि भाटकर परिवार यांच्या घरी महाआरती झालेली आहे. औदुंबरवाडीतील ग्रामस्थांनी खूप छान प्रकारे आरती केलेली आहे आणि खूप प्रसन्न आणि भक्तिमय वातावरण होतं. खरोखर दीपक बोरकर आणि त्यांचे पत्नी ज्योती बोरकर यांनी खूप छान प्रकारे इथे आम्हाला आमचा नाश्त्याची व्यवस्था केली होती, तर त्यांचे खूप खूप आभार. आणि अशीच सेवा आमचे औदुंबरवाडीकर करणार आहेत. अभिनय कर्जेकर आमचे.
व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट केल्याशिवाय कुठे जाऊ नका. आणि अजूनही चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. कोकणातील नवीन नवीन गोष्टी तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.
दीपक बोरकर आपले. दीपक बोरकर, तुम्हाला ही महाआरती कशी वाटली, थोडक्यात आपले मार्गदर्शन करावे.
ही महाआरती अगदी मस्त. आमच्या सर्व मुलांनी योग्य अशी साथ दिली आणि ही महाआरती उत्कृष्ट करण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल सर्व मंडळीचे आभार मानतो. धन्यवाद.